नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला नेहमी विचारण्यात येणारा जबरदस्त असा नफा तोटा प्रकरणावरील प्रश्न घेऊन आलेला आहोत. तो आपण पाहणार आहोत एकदम साध्या सोप्या सरळ पद्धतीनुसार, कोणत्याही सूत्राचा वापर न करता. तर पाहूयात प्रश्न काय म्हणतो. एक वस्तू 2400 रुपयाला विकल्यामुळे 25% तोटा होतो, तर 25% नफा मिळवायचा असेल तर विक्री किंमत किती ठेवावी लागेल असं विचारण्यात आलेलं आहे. मित्रांनो, 2400 रुपये ही जी रक्कम आहे ही विक्री किंमत आहे आणि 2400 रुपयाला ती वस्तू विकल्यामुळे त्या वस्तूच्या विक्रीतून त्या दुकानदाराला, त्या व्यापाऱ्याला 25% तोटा होत आहे. ठीक आहे. आता कोणत्याही वस्तूची मूळ किंमत जी असते ती 100% असते आणि तिची जर विक्री केल्याच्या नंतर तोटा होत असेल, जेवढ्या पण टक्केमध्ये तोटा होतो तो 100 मधून वजा करून लिहायचा असतो आणि तिच्या विक्रीतून जर नफा होत असेल तर तो 100 मध्ये ऍड करून लिहायचा असतो. आता 2400 रुपयाला विकल्यामुळे 25% तोटा झालेला आहे, म्हणजे 2400 रुपये ही जी रक्कम आहे ती 75% आहे. मग आपण 2400 बरोबर 75%, तर 100% बरोबर किती असं जर काढलं तर त्या वस्तूची आपल्याला मूळ किंमत मिळणार आहे, खरेदी किंमत मिळणार आहे. पण आपल्याला मूळ किंमत किंवा खरेदी किंमत विचारलेली नसून 25% नफ्याने विकल्यास विक्री किंमत किती ठेवावी लागेल असं विचारलंय. आता जर ती वस्तू 25% नफ्याने विकायची असेल तर मी आता सांगितल्याप्रमाणे नफा झालेला असेल तर तो झालेला नफा आपल्याला 100% मध्ये मिळवून लिहायचा असतो. ठीक आहे. तर मग 25% नफा मिळवायचा आहे म्हणजे 100 मध्ये 25 ऍड करावे लागणार. 125% बरोबर किती याचं जे मिळणारं उत्तर असणार आहे तीच असणार आपली विक्री किंमत 25% नफ्याने. ठीक आहे. तर मग 2400 रुपये ही जी रक्कम आहे 25% तोटा झाल्यामुळे 75% आहे. मग 75% रक्कम बरोबर 2400 रुपये. ठीक आहे. आपल्याला पाहिजे 125%, मग 125% बरोबर किती याचा तिरपा गुणाकार केल्याच्या नंतर जे अंतिम आन्सर येणार आहे तेच आपलं फायनल आन्सर असणार आहे. पाहूया, 125 गुणिले 2400 छेद 75. ठीक आहे. आता 125 आणि 75 यांनी काय काय होतं, 25 ने भाग जातो. 25 त्रिक 75, 25 पाचा 125, 3 ने 24 ला 8चा भाग जातो, 3 8 24, 5 8 40 आणि हे 2 0 जशास तसे, म्हणजेच त्या दुकानदाराला त्या वस्तूच्या विक्रीतून 25% नफा जर मिळवायचा असेल तर त्याला त्या वस्तूची विक्री किंमत 4000 रुपये ठेवावी लागणार, तेव्हाच त्याला 25% नफा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे गणितातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा आणि तुमची पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या प्रत्येक त्या मित्राबरोबर माझ्या चॅनलचं लिंक शेअर करा. धन्यवाद.